सिंधुदुर्गमधील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर अवघ्या आठ महिन्यापूर्वी उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी कोसळला. या पुतळ्याची किंमत दोन कोटी चाळीस लाख एकाहत्तर हजार रुपये होती. पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते भारतीय नौदल दिनानिमित्त म्हणजेच चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलं होतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तत्कालीन केंद्रीय मंत्री नारायण राणे, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती. मात्र अवघ्या आठ महिन्यातच हा पुतळा कोसळल्याने संताप व्यक्त केला जातो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेनेचा ठाकरे गट आणि काँग्रेस यांनी राज्य सरकारवर टीका करण्यास सुरुवात केली आहे. विरोधी पक्षांनी राज्य सरकार आणि या पुतळ्याचं अनावरण करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही वेळापूर्वीच पत्रकार परिषद घेऊन हा पुतळा कशामुळे पडला याचं कारण सांगितलं. तसेच हा पुतळा राज्य सरकारने नव्हे तर भारतीय नौदलाने उभारला होता असं सांगितलं आहे. विरोधकांनी या मुद्द्यावरून संताप व्यक्त केला असतानाच आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी हे शिल्प साकारणाऱ्या मूर्तिकारांच्या मुलाखतीचा एक फोटो शेअर केला आहे. हा फोटो शेअर करताना आव्हाड यांनी संताप व्यक्त केला. मूर्तिकारांची मुलाखत ही व्हायरल झाली. सनातन प्रभात या वृत्तपत्राच्या चार डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आवृत्तीमध्ये छापून आलेली मूर्तिकार जयदीप आपटे यांच्या मुलाखतीचा फोटो आव्हाड यांनी शेअर केला आहे. या मुलाखतीमध्ये जयदीप आपटे यांनी ही मूर्ती साकारताना त्यांच्यासमोर कोणती आव्हाने आली, कोणी त्यांना सहकार्य केलं याबद्दल भाष्य केलं आहे. याच मुलाखतीमधील एक मुद्दा आव्हाड यांनी अधोरेखित केला आहे. नौदल अधिकाऱ्यांच्या सूचनानुसार बनवलेली शिल्पे निवडली न जाता अचानक घडलेले शिल्प निवडले गेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे मूर्तिकार जयदीप आपटे यांनी दिलेली ही कबुली आहे, असं म्हणत आव्हाड यांनी शिल्पाची निवड करताना चूक झाल्याचं अधोरेखित केलं. ज्या पुतळ्याच्या कामाला तीन वर्षे लागतात तो पुतळा अवघ्या सहा महिन्यातच बनवला गेला असेल तर कामाचा दर्जा काय असेल हे सांगण्यासाठी कुठल्याही तज्ज्ञाची आवश्यकता नाही. जे काही करायचे ते निवडणूक प्रचारासाठी हे या सरकारचे सुरुवातीपासूनचे धोरण आहे. परंतु आज त्यांच्या या धोरणाने महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का बसला आहे. ज्यांच्या नावाने आणि कर्तृत्वाने मराठी माणूस जगभर ताठ मानेने हिंडतो, आज त्याच छत्रपतींच्या पुतळ्याची झालेली विटंबना या पापाला कुठलंही प्रायश्चित नाही, असं आव्हाड यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे.
आमदार वैभव नाईक म्हणाले, निकृष्ट कामामुळे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पडझड झाली आहे, याचे आम्हाला दुःख झाले असून शिवप्रेमी म्हणून आम्ही याचा निषेध करतो. हा पुतळा सहा महिन्यापूर्वी कोट्यवधी रुपये खर्चून उभारण्यात आला होता. काम सुरू झाल्यावर स्थानिकांनीही कामाबाबत तक्रारी केल्या, त्याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष करण्यात आले. या प्रकरणी दोषींवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यात आंदोलन करू. तसेच सर्व शिवप्रेमींनी शांततेने आंदोलन करावे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे आणि त्यांचा पुतळा ही आमची अस्मिता आहे. तो पुतळा भारतीय नौदलाने उभारला होता. पुतळ्याचं डिझाईन देखील नौदलानेच तयार केलं होतं. हा पुतळा कोसळल्याचं वृत्त समजल्यावर मी तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यांनी मला सांगितलं की ही घटना घडली त्यावेळेला त्या भागात पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास इतक्या वेगाने वारा वाहत होता, त्यामुळे पुतळ्याचं नुकसान झालं. मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या विमानतळांची छतं कोसळताना आपण पाहिली, पुलं कोसळताना पाहिले, पुलांना भेगा पडलेल्या पाहिल्या, बोगदे पाण्यानं तुंबलेले पाहिले, रस्ते खचलेले पाहिले, राम मंदिराचा गाभारा गळताना पाहिला, नवीन संसदेचा मार्ग पाण्याखाली गेलेला पाहिला. जगापुढे लाजेने मान खाली जावी अशा या घटना, पण त्या सगळ्यावर या घटनेनं मात केली, असंही किरण माने म्हणाले. आजकाल गाजावाजा करत प्रचार करत हजारो करोड रुपये खर्चून स्पेस टेक्नॉलॉजी वापरून बांधलेलं सगळं एका वर्षाच्या आत पत्त्याच्या बंगल्यागत कोसळतं. याचं कारण पनोती नसतं, मग काय? भ्रष्टाचार, घोटाळे, निकृष्ट बांधकाम, बस दुसरं काहीही नाही. पनोती म्हणून हसण्यावारी नेण्यापेक्षा आपण तर्कशुद्ध विचार करूया. हा भ्रष्टाचार आता थेट छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाबतीतही होऊ लागला, हे भयानक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त D N A Maharashtra.